MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.
विकास आघाडीचे नेते आणि शिरूरचे माजी आमदार अशोक बापू पवार हे स्वर्गीय रसिक शेठ धारीवाल यांच्या अ, फोटोला पुष्पहार अर्पण करण्यासाठी प्रकाश धारीवाल यांच्या निवासस्थानी आले होते. आपण अशोक बापूंकडून जाणून घेऊया, आज आपण प्रचाराची सकाळ सुरुवात केलेली आहे, कशा प्रकारे रिस्पॉन्स मिळत आहे? तीनच दिवस बाकी आहेत.
अ, आपण पाहत असाल की लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आमच्या महाविकास आघाडीला मिळत आहे, कारण विकास हाच आमचा मुख्य अजेंडा आहे. गुंडागर्दी कमी करणं, महिलांना संरक्षण देणं आणि इतर अनेक विकासाची कामं ती मार्गी लावणं हा अजेंडा घेऊन आम्ही चाललोय. आपल्याला माहिती आहे की या नगरीचं नगराध्यक्ष पद अनेक वर्ष, वीस वर्षाहून जास्त काळ, बावीस वर्ष कैलासवासी रसिकभाऊ धारीवाल यांनी त्या ठिकाणी बरोबर त्या पद्धतीनं त्यांनी इथं चांगलं काम केलं बावीस वर्ष नगराध्यक्ष म्हणून, आणि या नगरीला एक वेगळा संदेश दिला की भ्रष्टाचार मुक्त, हा खरा त्यांचा संदेश होता. आणि अनेक ठिकाणचे आपण अंतर्गत रस्ते पाहतो, स्वतःच्या खर्चानं कैलासवासी रसिकभाऊ धारीवाल यांनी केले. अनेक संस्थांना कोट्यावधी रुपयाची मदत रसिकभाऊ यांनी केली. कधी जात धर्म कधी आडवा आलेला नाही. पुढे तोच वारसा आपले सहकारी प्रकाश शेठ धारीवाल यांनी चालवला. त्यांनी नगरपालिका अत्यंत सुंदर चालवली आणि ज्यावेळेला प्रकाश शेठ नगरपालिकेचे सर्व सर्व होते त्यावेळेला आमच्या अलकाताई खांडरे उपनगराध्यक्ष म्हणून तिथं काम पाहिले. त्यांना एक सिनियर नगरसेविका म्हणून चांगला अनुभव आहे आणि त्या अनुभवाची शिदोरी घेऊन आज आम्ही चाललोय. आजच्या हा जो एरिया आम्ही आज लोकांना विनंती करतोय, मितेची गादी असतील किंवा आमच्या कोळपकरताई असतील किंवा नगराध्यक्ष पदाच्या आमच्या उमेदवार खांडरेताई असतील, त्या सगळ्या मिळून आम्ही आज फिरत असताना आपण पाहतोय की लोक उत्स्फूर्तपणे माग आहे.
MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.